नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. पावसाळा चालू झालेला आहे आणि हुलग्याच्या पिठापासून आपण इथे शेंगोळे रेसिपी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, हेल्दी आणि पौष्टिक. पावसाळा चालू झालेला आहे तर अशा पद्धतीने गरमागरम शेंगोळे खूप छान लागतात, पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय काय साहित्य घेतलं ते बघूया आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे शेंगोळे कसे बनवलेले आहेत ते बघूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आणि काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर आपण इथे मसाला काढून घेतलेला आहे. तर इथे मी सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, त्याचे देठ काढून घेतलेत. एक मूठभर कच्चे शेंगदाणे घेतलेत, एक मोठा चमचा भरून इथे मी जिरे घेतले, दोन मोठे चमचे मीठ घेतले, लसणाची एक गड्डी घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाच ते सहा चमचे आपण पाणी घालून घेतलं. याचं पातळ आपण वाटण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने पाणी घालून मी मसाल्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण एक मोठ्या भांड्यामध्ये हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. तर अडीच कप इथे मी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे चाळून. ज्यावेळेस हुलगे दळून आणतो आपण गिरणीमधून त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये गहू घालून घ्यायचे, म्हणजे हे पीठ खूप छान तयार होतं आणि याचे शेंगोळे खूपच छान टेस्टी लागतात. तर मी इथे तीन किलो हुलग्यासाठी अर्धा किलो याच्यामध्ये गहू मिसळले आणि छानपैकी दळून आणलेले आहे गिरणीमधून. आता आपण जे मसाल्याचं वाटण करून घेतले ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. आपण जर मसाला जाडसर जर वाटण करून घेतला तर आपल्याला याचे शेंगोळे वळता येत नाही, ते तुटतात आणि मीठ जरी याच्यामध्ये कमी झालं तरी पण अळणी झाल्यानंतर सुद्धा याचे तुकडे पडतात, आपल्याला पटपट हे वळता येत नाहीत. तर मीठसुद्धा आपल्याला अंदाजाने घालून घ्यायचे आणि ज्यावेळेस आपण शेंगोळे बनवतो त्याच्यामध्ये मीठ आपल्याला थोडंसं जास्तीचं घालावं लागतं, म्हणजे ते अळणी होत नाहीत आणि तुटत देखील नाहीत. आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घेतलेला आहे तर ते व्यवस्थित असं पिठामध्ये एकत्र करूया. लगेच पाणी न घालता मसाल्याच्या पाण्यामध्ये हे छानपैकी एकत्र करून घ्यायचे. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये जे काही थोडंफार पा-, मसाला शिल्लक राहिला आहे त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय आणि आता एवढ्यामध्ये आपण हे पीठ छानपैकी मळून घेऊया. शेंगोळ्याचं पीठ मळून घेताना हे आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे याचे शेंगोळे तुटत नाही आणि पोळपाटाला देखील चिकटत नाही, आपल्याला पटकन याचे शेंगोळे वळता येतात. तर बघा, ह्या पद्धतीने पीठ इथे मी घट्टसर असं मळून घेतलंय. आपण आता हे साईडला ठेवूया एक पाच मिनिटासाठी. गॅसवरती कढई ठेवून घेतली, एक मोठा चमचा भरून तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या घालून घेतल्यात. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरल्या, तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता. एक चमचा याच्यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत. लसूण छानपैकी परतवून घेऊया तेलामध्ये आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर शेंगोळे बनवताना आपल्याला पाणी थोडंसं जास्तच ठेवावं लागतं, आपल्याला रसासुद्धा बनवायचा आहे याच्यापासून थोडासा आणि शिजायला देखील आपल्याला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी आता जवळपास पाच ते सहा ग्लास इथे कढईमध्ये पाणी ठेवून घेतले. आता याला उकळी काढून घेऊया.
तुम्हाला जर हातावरती जर शेंगोळे बनवता येत असतील तर अगदी सहज आणि पटकन होतात. तर आता मला देखील हातावरती वळता येत नाही, तर अशा पद्धतीने पोळपट घ्यायचा किंवा मग काही मोठं एक पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने शेंगोळे हातावरती वळून घ्यायचे, अगदी सहज होतात. अळणी जर झाले तर याचे तुकडे पडतात आणि मीठ जर याच्यामध्ये व्यवस्थित मापामध्ये जर पडलं तर हे अजिबात तुटत नाही. आणि मसालासुद्धा आपण याच्यामध्ये बारीक करून घातलेला आहे, त्याच्यामुळे शेंगोळे तुटण्याचा प्रश्न उरत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर लाल मिरची जर घालायची नसेल तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. तर बघा अशा पद्धतीने लांब सडक आपल्याला शेंगोळे वळून घ्यायचे, जास्त जाडसर ठेवायचे नाही, पातळ असे वळून घ्यायचे. ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर शिजल्यानंतर दुप्पट होतात आणि खूप जाडसर दिसतात आणि शिजत शिजतसुद्धा नाही पटकन. तर अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे. आता तुम्हाला जर जिलेबीच्या आकारामध्ये हवे असतील तर अशा पद्धतीने त्याला गोल करून घ्यायचं आणि दोन्ही तोंड बंद करून घ्यायची. आता ह्याच पद्धतीने आपण आता वळून घेऊया. तर आता इथे मी हे खाली बसून वळणार आहे, कारण की एवढं वळणं उभं राहून शक्य नाही, त्याच्यामुळे खाली बसून आपण शांततेने अशा पद्धतीने शेंगोळे वळून घेऊया. तर थोडासा वेळ लागतो अशा पद्धतीने वळून घेण्यासाठी, पण पातळ असे एकसारखे आपल्याला इथे वळून घेता येतात. तर बघा या पद्धतीने आता मी संपूर्ण पातळ असे एकसारखे इथे शेंगोळे लांब सडक असे वळून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने आपले शेंगोळे इथे तयार करून झालेले आहेत. तुम्ही जिलेबीचा आकारसुद्धा याचा करू शकता किंवा असे सुद्धा ठेवू शकता. तर बघा मस्त असे पातळ लांब सडक आपण शेंगोळे इथे वळून घेतलेत. याच्यामधून आपण थोडंसं पीठ शिल्लक ठेवलेलं आहे, ते आपण खलून घालणार आहोत, म्हणजे रस्सा देखील खूप छान असा घट्टसर होईल आणि टेस्टीसुद्धा होईल. चला तर आपण आता पाण्याला उकळी आली का ते बघूया. गॅसवरती पाणी ठेवलं होतं, त्याला छानपैकी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये शेंगोळे घालून घ्यायचे. छानपैकी उकळी काढून घ्यायची पाण्याला अगोदर आणि नंतरच याच्यामध्ये शेंगोळे घालून घ्यायचे. आता अर्ध्या प्रमाणामधले आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि अर्धे शिल्लक ठेवूया. पुन्हा पाण्याला उकळी आली की राहिलेले अर्धे पुन्हा याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. चमच्याच्या मागच्या बाजूने हलक्या हाताने आपल्याला हे एकसारखे करून घ्यायचे. पाण्यामध्ये जास्त मिक्स करायचे नाही, त्याचे तुकडे पडतात लगेच. आपण जर जिलेबीच्या आकारामध्ये जर हातावरती बनवून घेतले तर त्याचे तुकडे पडत नाही. आपण अशा पद्धतीने पोळपाटावरती खाली जर लांब सडक वळून घेतले तर त्याचे जास्त आपण मिक्स केल्यानंतर तुकडे पडतात, म्हणून जास्त याला हलवायचं नाही. तर आता राहिलेले अर्धे आपण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता याला उकळी काढून घेऊया आणि गॅस मिडियम करू. याच्यावरती झाकण ठेवू अर्ध, त्याच्यामध्ये भाजीचा चमचा ठेवू म्हणजे ते उतू जाणार नाहीत. आता जे आपण पीठ शिल्लक ठेवलं होतं त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊया आणि हे चांगलं एकजीव करून घेऊया. याचं पाणी आपल्याला या शेंगोळ्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे रस्सा खूप छान असा घट्टसर होतो आणि टेस्टी देखील होतो. तुम्ही हा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. आणि जास्त तिखट बनवायचे नाही. आपण ज्या चार ते पाच मिरच्या घालून घेतल्या तर त्या जास्तीच्या तिखट नव्हत्या. तर आता आपण याला उकळी काढून घेऊया आणि अशा पद्धतीने आपल्याला अर्धा ते एक तास लागतो हे शेंगोळे शिजवून घेण्यासाठी. त्याच्यामुळे वळताना आपल्याला पातळ असे वळून घ्यायचे, खूप जाडसर असे वळायचे नाहीत. आणि याच्यामध्ये जर आपल्याला वाटलं की पाणी कमी पडतंय तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा गरम पाणी घालून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण आता मध्यम गॅसवरती हे शेंगोळे छानपैकी शिजवून घेऊया. तर खूपच छान लागतात. पावसाळा चालू आहे, अशा पद्धतीने हुलगाच्या पिठापासून शेंगोळे बनवायला खूप सोपे आहे, झटपट देखील होतात.
तर लहान मोठ्यांना आवडतील अशा पद्धतीचे शेंगोळे आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे शेंगोळे इथे तयार झालेले आहेत. गरमागरम पावसाळा चालू आहे तर खायला खूप मजा येईल. अशा पद्धतीने शेंगोळे नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.